यार जे। या मधील बुद्धगया येथील महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे या मागणीसाठी प्रामुख्यानं आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं या ठिकाणी निदर्शनं करण्यात आली आंदोलन करण्यात आलं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात आज सर्वत्र या ठिकाणी बौद्धि बुद्धगया येथील बोधी विहार हे आमच्या ताब्यात मिळावं यासाठी आंदोलन होत आहे आणि या आंदोलनाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा पूर्णपणे पाठिंबा आहे कारण अखिल भारतीय बौद्ध महासभा आणि अखिल भारतीय ब बौद्ध भिक्षू संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने हे आंदोलन महाराष्ट्रात आणि देशात सुरू करण्यात आलेलं आहे कारण बोधी विहार जे बुद्धगया येथील आहे हे बोधी विहार आमच्या ताब्यात मिळालं पाहिजे बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे गौतम बुद्धांना त्या ठिकाणी पिंपळाच्या वृक्षाखाली त्यांनी ज्ञानबोधी प्राप्त झाली होती आणि तेव्हापासून ह्या विहाराला अत्यंत अनन्य असं साधारण महत्त्व या देशामध्ये आणि भारतामध्ये आहे आणि अनेक देशातून विदेशातून त्या ठिकाणी पर्यटक येत असतात आणि म्हणून हे बौद्ध विहार आमच्या हक्काचं आहे आणि हे बौद्ध मंदिर नव्हे ते विहार आहे बौद्धांचं विहार आहे अशोक सम्राट राजांनी जे स्थापन केलेलं होतं ते विहार त्या ठिकाणी बुद्धगया या ठिकाणी आहे आणि देशातून आणि विदेशातून अनेक लाखो पर्यटक त्या ठिकाणी जात असतात आणि त्या ठिकाणी अत्यंत शांततेने त्या ठिकाणी ते अभिवादन करत असतात आणि म्हणून हे बौद्ध विहार खऱ्या अर्थानं बौद्धांच्या ताब्यात मिळावं या मागणीसाठी भक्ते सुराई ससाई यांच्या नेतृत्वात देखील आंदोलन झालं होतं अनेक वर्षापासून आंदोलन सुरू आहे परंतु या वर्षीपासून जे आंदोलन सुरू केले आलेले आहे हे आंदोलन विहार आमच्या ताब्यात मिळाल्याशिवाय थांबणार नाही ही ठाम भूमिका रामदास आठवले यांनी आणि बनते राहुल मोदी यांनी या ठिकाणी दिल केलेली आहे तर रा, रा, गवई ज्या वेळेला बिहारचे राज्यपाल होते त्यावेळेला देखील त्या ठिकाणी बहुते जनता त्या ठिकाणी भेटली होती आणि रासू गवईने देखील बिहारच्या ज्या कॉन्स्टिट्युशन आहे बिहारचे जे गव्हर्नमेंट आहे बिहारचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांना देखील त्यांनी या ठिकाणी निवेदन देऊन आठवले साहेबांनी ते सर्व भेटले होते आणि तेव्हापासून ही मागणी आम्ही रेटत आहोत परंतु आता ही मागणी संपेपर्यंत आम्हाला बिहार मिळेपर्यंत संपणार नाही आंदोलन अधिकाधिक तीव्र करण्याचा संकल्प या ठिकाणी आठवले साहेबांनी केलेला